तीस वर्षानंतर परत एकदा इतिहास रिपीट करण्यासाठी आपण स्वर्गीस्त संपतराव देशमुख अण्णा यांना आदरांजली देणार आहेत की नाही यांना श्रद्धांजली देणार आहे की नाही आपल्याला इतिहास रिपीट करायचा आहे की नाही करायचं असेल तर दोन्ही आजूतला माझ्या बरोबर बार। घट्ट मूठ आवळा हो घट्टमोठ आवळा हिमोट वरती बसलेल्या ना पण आपल्याला कमळाला इथून निवडून आहे आणायचं की नाही आणायचं असेल तर माझ्या बरोबर भारत बदागे भारत बदागे वांदे नरेंद्र मोदीजी आगे म्हणू नरेंद्र मोदीजी आगे म्हणू भारतीय महायुतीचा खूप खूप धन्यवाद येस yes, संग्रामजी आपचा आपला पण विजय असून दे खरं म्हणजे मी कडेगाव मतदारसंघामध्ये एवढ्याचसाठी आलो मला दोन दिवसाच्या अगोदर देवेंद्रजींचा फोन आला दोन दिवसाच्या अगोदर देवेंद्रजीने फोन करून सांगितलं हीच ती वेळ आहे मी का ते पण सांगतोय दोन हजार बावीसच्या निवडणुकीला तुमचे आत्ताचे या ठिकाणी असलेले उमेदवार म्हणजे तुमचे आत्ताचे असलेले काँग्रेसचे आमदार तो नाव काय त्याचं तोच तो का ते पण सांगतो ह्याला इतिहास आहे विश्वजीत किती पैसे घेऊन गोव्याला आला होता माहिती आहे का हा कोटी रुपये घेऊन मला हरवण्यासाठी विश्वजीत गोव्याला आला होता हे <गए> मी सांगत नाहीये माझ्या विरोधामध्ये जो काँग्रेसचा उमेदवार उभा राहिला होता त्यानेच सांगितलेला आहे ऑन रेकॉर्ड वरती आहे ऑन रेकॉर्ड आहे होय मला मदत केली विश्वजितने मला मदत केली म्हणून काँग्रेसच्या सा उमेदवाराने सांगितलेला आहे आणि त्याने सांगितलं की तो विश्वजित कदम या महाराष्ट्रातून आलेला आहे म्हणजे महाराष्ट्रातून आम जनतेचे पैसे गोव्यात खर्च करायला जायला ह्याला ताकद आहे इथल्या मुलांना द्यायला नाहीये इथल्या माझ्या बहिणींना द्यायला त्यांच्याकडं पैसे नाहीयेत इथल्या शेतकऱ्यांना द्यायला त्यांच्याकडं पैसे नाहीयेत गोव्यात मला हरवण्यासाठी आले होते तोच बदला घ्यायला मी आता इथं आलेलो आहे म्हणून म्हटलं हीच ती वेळ आहे आपल्याला त्याला हरवून घरी पाठवायला पाहिजे भारतीय जनता पार्टी पूर्णता संग्रामजी आपल्या माग आहेत देवेंद्रजी आहेत मोदीजी आहेत एकनाथजी आहे म्हणून तर या ठिकाणी जे तमाम युवक युवा शक्ती जी या ठिकाणी आहे आपल्या इच्छा आकांक्षा म्हणजे मला माहित आहे की इथल्या एखाद्या मुलाला नोकरी पाहिजे तर पुण्या मुंबईला जावं लागतं आहे पण इथला मुलगा जो आहे याने इथं व्यवसाय सुरू करावा ही आपली इच्छा आहे म्हणून इथली आयडीसी समृद्ध व्हायला पाहिजे आपला इथला शेतकरी हा समृद्ध व्हायला पाहिजे खरोखर तसा बघितलं तर तीस वर्षाने हा इतिहास आपण परत रिपीट करणार आहोत परत या ठिकाणी संग्रामजी आपण आमदार होणार आहोत हे लोकांच्या साक्षीने मी सांगतोय येत्या तेवीस तारखेला मला परत बोलवणार की नाही बोलवणार की नाही बोलवणार असेल तर माझ्या बरोबर भारतीय जनता पार्टीचा आपला उत्साह आणि आपली ताकद बघितली तर मला पूर्ण विश्वास आहे येत्या वीस तारखेला जेव्हा मतदान होईल तेव्हा बहुसंख्येने मतदान हे कमळावरतीच होणार आहे पण एक लक्षात घ्या आपण जसं सांगितलं आपला शत्रू हा ताकदवान असेल पैशाने पण आपण पड़ ताकदवान आहोत दिलवान आहोत भारतीय जनता पार्टीला विजय करण्यासाठी आपण हे राहिलेले आठ दहा दिवस आपल्याला प्रत्येकाच्या घरी जावं लागेल आपल्याला प्रत्येकाला समजावून सांगावा लागेल हा काँग्रेसचा कल्चर काय आहे आणि महायुतीचा सरकार काय आहे हे आपल्या सगळ्यांना सांगावं लागेल फक्त वरती बसलेले सांगून चालणार नाही प्रत्येकाला महायुतीचा कार्यकर्ता व्हावा लागेल तयारी आहे की नाही मग तो भाजपचा असेल शिवसेनाचा असेल चा असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांचा असेल हे सगळे कार्यकर्ते जे आहेत हे सगळे कार्यकर्ते विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेवन आणि विकसित महाराष्ट्र ह्याचा स्वप्न साकार करण्यासाठी तयार आहे की नाही तयार असेल तर मग आजपासून कामाला लागायला पाहिजे मला खात्री आहे आपण सगळेजण कामाला लागणार आहात मी जायच्या अगोदर म्हणजे तुमच्या कडेगाव मतदारसंघातील मग जास्त बोलणार आहेत या ठिकाणी सगळे असलेल्याने शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले युवकांचे प्रश्न मांडले आमच्या लाडल्या बहिणींचा पण प्रश्न मांडला पण लाडल्या बहिणीला खरा आधार कोणी दिला महायुतीने दिलाय दिलाय की नाही हो दीदी जोराने बोला दिलाय की नाही हा खरं म्हणजे लाडल्या बहिणींना खरा आधार जर कोणी दिला असेल आता किती मिळतोय आता किती अकाउंट वरती येतात किती पंधराशे नंतर किती येणार एकवीसशे येणार आहे आणि हे फक्त प्रत्येकाच्या घराघरामध्ये येणार आहे लाडल्या भावाला पण योजना मिळणार आहे पृथ्वीराज बाबा मिळणार की नाही मग आपण गप्प का लाडल्या भावाला पण योजना मिळणार आहे आमचं सरकार चार शक्तीवरती चालतंय माननीय मोदीजींचं शक् सरकार चार चाकावरती चालतंय आणि ही चाकं कुठली आहेत ही चाकं आहेत युवा शक्ती दुसरं चाक आहे नारी शक्ती तिसरं चाक आहे किसान शक्ती आणि चौथं चाक आहे गरीब कल्याण प्रत्येक योजना जी आहे ही प्रत्येक योजना या चार विषयापुरती मर्यादित आहे तुम्ही काढून बघा आजची युवा शक्ती जी आहे या युवा शक्तीला गेली साठ वर्ष काँग्रेस फक्त हात दाखवायचं काम करत होती या हाताला कधी काम दिलं नाही नरेंद्र मोदीजीने स्किल डेव्हलपमेंट मिनिस्ट्री के स्किलिंग, -स्किलिंग, -स्किलिंग के के सुरू केली आणि या हाताला स्किलिंग रिस्किलिंग अपस्किलिंग ज्याला म्हणतो काम देण्याचं काम जरी कोणी केलं अप्रेंटिसशिप आणि इंटर्नशिप हा कार्यक्रम सुरू केला तो नरेंद्र मोदीजीने सुरू केलेला आहे दहा हजार रुपयाचा लॅटर आमदाराने द्यायची गरज नाही हो साहेब संपल्यानंतर तुम्ही डायरेक्टली लेटर ट्राईप करा इंटर्नशिपची लेटर डायरेक्ट येऊ शकतो आपण त्याला कुणाचीही गरज नाही तुम्ही डायरेक्ट मोदीजीच्या आपल्या स्किल डेव्हलपमेंटच्या पोर्टलवरती चला सगळ्या मुलांना आणि मुलींना पण दहा हजार रुपयाचं इंटर्नशिप लेटर तुमच्या ऑफिसमध्ये देऊ शकता तुम्ही त्याला त्याची गरज लागणार नाही आहे ही युवा शक्तीची ताकद मी ज्याला म्हणतोय की माननीय मोदीजीने प्रधानमंत्री कौशल्य योजना असेल इंटर्नशिप स्कीम असेल किंवा ती अप्रेंटिसशिप स्कीम असेल मुलांना रोजगार प्राप्त करून देण्यासाठी स्किलिंग रिस्किलिंग अपस्किलिंग हा कार्यक्रम सुरू केला आणि प्रत्येक हाताला काम देण्यासाठी वेगवेगळ्या योजना या देशात आणल्या ते फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीजीने आपण नारी शक्तीच्या गोष्टी गेल्या साठ वर्ष ऐकत आहे होय नारी शक्ती जिंदाबाद म्हणून पण नारी शक्तीसाठी कुठलं काम केलं का खऱ्या अर्थाने नारी शक्तीचा सन्मान जो केला असेल तो त्याला आपण म्हणतोय थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन दिले उद्या आपल्याच पैकी कोणतरी एक बहीण या ठिकाणी आमदार म्हणून असणार खासदार म्हणून बसणार आहे ही भारतीय जनता पार्टीची ताकद आहे आणि मोठ्या स्वाभिमानाने त्यावेळी सांगू आपण होय आता थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन झालंय आपली बहीण कोणतरी येऊन आमदार व्हायचं आहे ही भारतीय जनता पार्टीची खरी ताकद आहे आणि खऱ्या अर्थानं म्हणजे आपण महिला शक्ती जी म्हणतोय ती आपल्या आप मुस्लिम बहिणीला पण तीन तलाक रद्द करून जर कोणी न्याय दिला असेल तर तो मोदीजीने दिला आहे सबका साथ सबका विकास सबका विश्वास हे ब्रिज वाक्य कुणाचं आहे तर माननीय मोदीजीचे आहे कुठली एकही स्कीम दाखवा कुठली एकही योजना दाखवा कुठल्या धर्माच्या आधारावरती नाही कुठल्या जातीच्या आधारावरती नाही कुठल्या पंथाच्या आधारावरती नाही या देशातल्या प्रत्येक नागरिकाला त्याचा सन्मान मिळायला पाहिजे या देशातल्या प्रत्येक नागरिकाला ती योजना मिळायला पाहिजे म्हणून नारी शक्तीचा सन्मान आणि महाराष्ट्रातील युती सरकारने लाडली बॅन काढून अजून तिनं सलाम केलेला आहे हे काम नारी शक्तीचा कोणी केलं असेल तर ते महायुतीच्या सरकारने केलेलं आहे अरे किसान शक्तीच्या बद्दल सांगत होते आजपर्यंत कितीतरी किसान सुसाईड करत होते आत्मदहन करत होते आत्महत्या करत होते माननीय कर मोदीजीच्या कार्यकाळामध्ये शेतकऱ्याला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटी ज्याला म्हणतोय त्याने कुठलाही फॉर्म भरला नाही सहा हजार रुपये त्याच्या अकाउंट वरती गेले महायुतीच्या सरकारने अजून सहा हजार रुपये त्याच्या अकाउंट वरती घातले घातले की नाही आता पुढचं सरकार आल्यानंतर पंधरा हजार रुपये त्याच्या अकाउंट वरती घालायचं काम कोण करणार आहे तर महायुतीचं सरकार करणार आहे कधीही काँग्रेसच्या सरकारने एकही पैसा दिला नाही एवढ्यावरती सांभली नाही सरकार अरे मोदीजीचं सरकार पी एम किसान कार्ड क्रेडिट कार्ड दिलं पी एम सॉइल हेल्थ कार्ड दिलं आणि त्यानंतर किसान क्रेडिट कार्ड वरती आज शेतकऱ्याला जमीन घाण ठेवावी लागत नाही त्याच्या किसान क्रेडिट कार्ड वरती एक लाख रुपये त्याला चार पर्सेंट रेट ऑफ इंटरेस्टने दूधवाल्याला मिळतात मछवाराला मिळतात शेतकऱ्याला मिळतात हे काम जर कोणी केलं असेल तर ते माननीय मोदीजीने केलेलं आहे हा शेतकऱ्याचा सन्मान आहे ही खरी किसान शक्ती आहे ह्याला म्हणतात युवा शक्ती नारी शक्ती किसान शक्ती आणि तिसरं गरीब कल्याण आठवा ते काँग्रेसचे दिवस अरे इंदिरा गांधीपासून नेहरूपर्यंत सदोदीच सांगत होते गरीबी हटाव गरीबी हटाव कधी गरीबी हटली का शंभर रुपये पाठवायचे पंचायतमध्ये लोकांना वीस रुपये मिळायचे राजीव गांधीचं स्वतःचं भाषण आहे आम्ही शंभर रुपये पाठवतो तुम्हाला वीसच रुपये मिळतात ऐंशी रुपये कोण खातात ह्यांचे दलाल काँग्रेसचे दलाल जे ऐंशी रुपये खात होते माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीने आपल्या शेतकऱ्याच्या अकाउंटवरती रुपये पाठवले सिंगल डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर त्यांच्या पाठवण्याचं काम केलं yeah. वन नेशन वन रेशन कार्ड ह्याच्या अंतर्गत त्याला पाच किलो राशन गहू किंवा तांदूळ मोफत देण्याचं काम दर महिन्याला गेली दहा वर्ष देतात हे काम माननीय मोदीजीने केलेलं आहे पुढची पाच वर्ष अजूनही मोफत राशन देण्याचं काम माननीय मोदीजी करणार आहेत प्रत्येकाच्या घराघरामध्ये मोफत राशन देण्याचं काम माननीय मोदीजीने केलेलं आहे आयुष्यमान कार्ड आहे की नाही कुणाकडं आहे तर मग आत वरती करा हा भारत बदा गे अरे ह्या अगोदर दोन हजार चौदा अगोदर कुणाकडं आयुष्यमान कार्ड होत सांगावं मला काँग्रेसने कुठलं कार्ड दिलं होतं त्याने अरे कधी हेल्थ इन्शुरन्स नावं हो नव्हतं ना एखादा माणूस जर आजारी पडला तर त्याला बिचारायला पन्नास हजार रुपये घ्यायला यांच्यासारख्या सावकाराकडं जावं लागत होतं आणि ते पन्नास हजार रुपयाने जर तो त्या आजारात ठीक झाला तर परत पन्नास हजार रुपये फेडीपर्यंत त्याचा जीव जात होता ही काँग्रेसची वृत्ती आहे म्हणून अशा सारख्या या काँग्रेसच्या आमदारांना त्यांना कधीच कुणाचं पडलेलं नाहीये त्याने कधीच कुणाचं भलं केलेलं नाहीये माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य खालील रेषेला वरती आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते मोदीजीने केलेलं आहे ही मोदीजीची योजना आहे पंधरा ऑगस्टला मान्य मोदीजीने दोन हजार चौदा मध्ये पहिलं भाषण केलं माझ्या प्रत्येक प्रत्येक लोकांना म्हणजे लाईट द्यायला पाहिजे त्याला शौचालय द्यायला पाहिजे त्याला घर द्यायला पाहिजे हर घर नलसे जल द्यायला पाहिजे प्रत्येक गावामध्ये सडक पाहिजे अरे बरं गेली साठ वर्ष काँग्रेस करत काय होती आणि माननीय मोदीजीने ज्या वेळेला सांगितलं अरे ओ लाल किल्लेचे हे भाषण करणं और लाल किल्लेचे कोई टॉयलेट की बात करताय लाल किल्लेचे कोई शौचालय की बात करताय हे काँग्रेसचं म्हणणं होतं अरे दहा वर्षे जे रिमोटवरती चालवत होते त्याने देशाचं भलं काहीच केलं नाही ते फक्त असं असं चालत राहिले कधी बोलले नाहीत कधी देशाचं भलं केलं नाही दोन हजार सात ते चौदा सांगा मला तरी योजना युवकाच्या कल्याणासाठी ऐका शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी गरीबाच्या कल्याणासाठी ऐका आज अकरा कोटी टॉयलेट त्यांच्या घरामध्ये बांधले कोणी तर नरेंद्र मोदीजीने बांधले अरे ज्याच्या घरात नळ नव्हता त्यांना न द्यायचं काम कोणी केलं सर ते मोदीजीने केलं जिच्या घरात टॉयलेट नाहीये तिला टॉयलेटची समस्या माहिती आहे आपल्या बहिणीला आहे तिच्याकडे टॉयलेट नव्हता तिला टॉयलेटची किंमत आहे जिच्या घरात लाईट नव्हती तिला दिव्याखाली अभ्यास करावा लागत होता तिला लाईटची किंमत माहिती आहे म्हणून माननीय मोदीजीचं सरकार हे अंत्योदय तत्वावरती चालणारं सरकार आहे तेच डबल इंजिनचं सरकार आपल्याला महाराष्ट्रात आणायचं आहे तेच महायुतीचं सरकार आपल्याला महाराष्ट्रात आणायचं आहे म्हणून तर मी आपल्याला रिक्वेस्ट करायला आलेलो आहे आपल्याला बदला घ्यायचा आहे मी मुद्दा म्हणतोय माझ्या इलेक्शनला त्या ठिकाणी दहा कोटी रुपये खर्च केले त्या माणसाचा बदला इथं घ्यायचा आहे घ्यायचा आहे की नाही मग घ्यायचं असेल तर आपलं मत कमळाला म्हणजे युवा शक्तीला आपला मत कमळाला म्हणजे नारी शक्तीला आपला मत कमळाला म्हणजे किसान शक्तीला आपला मत कमळाला म्हणजे गरीब कल्याणाला अरे ज्याने आतापर्यंत शोषण केलं इतक्या लोकांचं शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं शोषण करून स्वतःचे बंगले बांधले स्वतःचं इन्स्टिट्यूट बांधलं आणि आता पत्र द्यायला फिरतात काय अरे तुमच्या पत्राची गरज नाही आम्हाला अरे मोठ्या स्वाभिमाने जगणारे युवक आहोत आपण आणि स्वतःच्या कष्टावरती एस आहे उभं करू असे युवक आहेत आपण आणि त्यासाठी या मतदारसंघातील सगळं मतदारांना माझी विनंती आहे संग्रामदा आमदार करण्यासाठी आपण सगळे तयार आहात का नाही आपल्या सगळ्यांचे प्रश्न मुंबईच्या विधानसभेमध्ये मांडण्यासाठी आपण तयार आहात का नाही विकसित महाराष्ट्रासाठी कमळाला मतदान करायला तयार आहात का नाही हा तर परत एकदा माझ्या बरोबर दोन्ही हात वर करून भारत बदा गे वन ने भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा खूप खूप धन्यवाद